सुपरफास्ट बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. यूट्यूबवर टाईप करा P B S news Maharashtra, subscribe करा आणि सोबत घंटीचे बटन दाबायला विसरू नका. म्हणजे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर आपल्या मोबाईलवर येतील. रहा अपडेट पीबीएस न्यूज सोबत.
मौजे खळवे येथे राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेतून पाणी पुरवठा योजनेच्या कामाचा भूमिपूजन समारंभ संपन्न. मौजे खळवे येथे राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेतून एकतीस लाख बहात्तर हजार पाचशे अठ्ठावन्न इतक्या निधीतून मंजूर झालेल्या पाणी पुरवठा योजनेच्या कामाचा भूमिपूजन समारंभ तसेच माननीय खासदार श्री विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, माजी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे खासदार फंडातून एक लाख पंचेचाळीस हजार इतक्या निधीतून उभारण्यात आलेल्या हायमास्ट पोलचे उद्घाटन समारंभ माननीय श्री जयसिंह मोहिते पाटील साहेब, चेअरमन, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शंकरनगर, अकलूज यांचे शुभहस्ते व माननीय कुमारी स्वरूपाराणी जयसिंह मोहिते पाटील, सदस्या, जिल्हा परिषद सोलापूर तथा सिनेट सदस्या, सोलापूर विद्यापीठ यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच माननीय श्री नानासाहेब नाईक नवरे, पंचायत समिती माळशिरस, माननीय श्री तुकाराम प्रधाने, माननीय सौ मनीषाताई माने, सरपंच, माननीय श्री अण्णासाहेब कदम, माननीय सौ सीताबाई नाईक नवरे व इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी मौजे खळवे तसेच दसूर या परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. P B S news, Sachin Howal.